चावतं का रे ते? नाही चावत, त्याच्यामुळे तर साप पडलाय.
मला काय माहिती. ओय, मला भीती वाटते, तुम्ही कुठे आलाय?
अरे ते कुत्र्यामुळे म्हणते रे, सापाला नाही म्हणत आहे. कुत्र्याचा आवाज म्हणून.
लाने.
ए, थांब थांब थांब,
तुम्ही जाऊ जाऊ, तुम्ही जाऊ.
त्याला पकड, त्याला पकड.
जावा.
कुठे आहे दादा? कुठं? बापरे, लय विषारी साप आहे, विषारी साप आहे खूप. तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. डॉगीने सापावर लक्ष ठेवलेलं आहे, बघू शकतो समोर. आणि दादांनी पण गाडीची लाईट लावली. ही बंद करा लाईट आता गाडीची दादा. तर खूप असा विषारी साप आहे बघा, लाकडं पडले ते. तुम्हाला दरवेळेस व्हिडिओमध्ये मी सांगते मित्रांनो की लाकडं जर असतील तर त्या ठिकाणी विषारी जातीचा घोणस साप तिथे बसू शकतो त्याच्यामध्ये. तर हे बघा अँगल पडलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये विषारी जातीचा घोणस साप आवाज देतोय, कारण ते काय झालंय, डॉग त्याच्या जवळ जात होता म्हणून तो घाबरून काय झालाय, डॉगला चेतावणी देतोय की लांब राहा म्हणून माझ्यापासून. दादा मी सापाला बाहेर घेते, त्याला थोडस जपा फक्त. हे सरक बाळा, सरक सरक, मला चावशील नाही तर सापाच्या.
नाही चावत नाही. तुमचं कुत्रा लहान जरा तिकडे तिकडे धरून ठेव त्याला.
त्यामुळे म्हटलं दादा त्याला लांब ठेवा, लांब करा त्याला, तो पुन्हा येऊ शकतो धावायला.
तुमच्या कुत्र्याला आण तिकडं.
चावतोय खूप, काय करायचं? त्याच्यावर लक्ष ठेवा डॉगवर दादा.
शिवम, शिवम, त्या कुत्र्याकडे बघ.
आदत होतं सापाला, साप त्याला चावला असता, तसं नसतं चावला पण.
तू त्या कुत्र्याकडे लक्ष दे शिवम.
हे अशी असते सिच्युएशन. तर डॉग जे आहे आतापर्यंत तो भुकत होता, पण जसा बाहेर काढला मी सापावर धावला तो, साप त्याला चावला असता, नाहीतर त्यांनी तरी सापाचे दोन तुकडे केले असते. तर असो, वेगवेगळे परिस्थिती कॉलवर अनुभवायला भेटते. तर आता त्याला पॅक केलं. एवढा वेळ आवाज करत होता, आता जसं मी त्याला झाकून ठेवलं, शांत झालंय. आपण शांततेने त्याला पॅक करूयात. विषारी साप आहे खूप होणस. आणि बकेटमध्ये मी यासाठी पटकन भरलं की ते कुत्रं वारंवार येत होतं त्याच्या अंगावर धावायला. मला भीती होती की त्याने कुत्र्याला किंवा कुत्र्याने त्याला नको काही विजा पोचवायला, म्हणून पहिल्यांदा बकेटमध्ये भरला. म्हणजे आता आपण आपली बॅग व्यवस्थितपणे सेट करून त्याला पॅक करू शकतो शांततेमध्ये.
कुत्र्याकडे लक्ष द्या शिवम.
चला पॅक करून घेऊया. दादांना वाटलं काहीतरी खाल्लंय त्याने म्हणून तो तिथं अडकलाय, पण ते कुत्रं धावत होतं मित्रांनो. आणि त्याला ज्यावेळेस भीती जाणवते त्यावेळेस ते असा मोठी अशी गोल गुंडाळी करून असा आवाज करतो. दादांनी ऐकला आवाज कसा आहे दादा? तर तो आवाज करून चेतावणी देतो लांब राहा. म्हणजे साप असा डायरेक्ट शांततेमध्ये लगेच असा चावत नाही तो, आधी आपल्याला सांगतो बाबा माझ्यापासून लांब राहा. करूया त्याला पॅक. पूर्णपणे काळ्या चॉकलेटी धब्यांची एक साखळी अंगावर, त्रिकोणी कलरचे त्याचे तोंड. वारे वाऱ्यामुळे पिशवी जरा सगळी हलती. आता बघा एकदम शांत झालंय. चला. कसं कळलं बरं इथं साप आहे म्हणून?
हो, आवाज येत होता.
आवाजावरून कळाला ना?
हो.
हा, कुत्रा पण बघत होतं.
कुत्रं पण बघत होतं.
बरं झालं, चालेल झालं.